हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जगद्गुरु श्रील प्रभुपाद की जय. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. परमपूज्य गुरु महाराज की जय. हरे कृष्ण. आज आपण पाहणार आहोत की या जगामध्ये आपलं सत्य किंवा खरं नातं कुणासोबत आहे आणि आपल्यावरती खरं प्रेम कोण करू शकतो किंवा आपल्यावरती खरं प्रेम कुणाचं असू शकतं. आपलं खरं नातं कुणासोबत आहे आणि कोणत्या नात्यामध्ये खरं प्रेम असू शकतं याच्यावरती जर आपण विचार केला आणि हे जर आपल्याला स्पष्टपणे समजून घ्यायचं असेल तर अर्थातच सुरुवातीला आपल्याला अगोदर हे पाहावं लागतं. आपली नाती पाहण्याच्या अगोदर आपल्याला हे पाहावं लागेल की आपण आहोत तरी कोण, अगोदर आपण कोण आहोत. जेव्हा आपल्याला आपण कोण आहोत हे एकदा स्पष्ट होईल तेव्हा आपण आपलं नातं खरं कोणासोबत आहे आणि आपल्यावरती खरं प्रेम कोणाचं असू शकतं हे समजू शकतो. तर संपूर्ण आध्यात्मिक ज्ञानाचं जे सार आहे किंवा संपूर्ण आध्यात्मिक ज्ञानाची जी पहिली पायरी आहे, जे बेसिक आहे, अगदी ए बी सी डी आहे, ती म्हणजे ही आहे की आपण शरीर नसून आपण आत्मा आहोत. ही अतिशय बेसिक गोष्ट आहे. संपूर्ण आध्यात्मिक ज्ञानाची ही पहिली पायरी आहे. ती म्हणजे आपण जरी स्वतःला शरीर समजत असलो तरी वस्तुस्थिती ही आहे की आपण शरीर नसून आपण आत्मा आहोत. आता आपण जर आत्मा आहोत तर अर्थातच आत्म्याचं जे नातं आहे ते फक्त भगवंतासोबत असणार आहे किंवा परमात्म्यासोबत असणार आहे. कारण भगवंताने सांगितलेलं आहे गीतेमध्ये की ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातना. हे अर्जुना, सर्वच्या सर्व जीवात्मे हे माझे सनातन अंश आहेत. थोडक्यात आपण आपली जर खरी ओळख विचारात घेतली की मी हे शरीर नसून मी आत्मा आहोत, या आपल्या खऱ्या स्वरूपाचा जर आपण विचार केला तर आपल्याला ही गोष्ट समजून येईल की आपलं खरं नातं हे फक्त परमात्म्याबरोबर म्हणजे भगवंताबरोबर आहे आणि बाकीची जी सर्व नाती आहेत ही स्वतःला शरीर समजल्यानंतर तयार होतात. आपण आत्मा असून सुद्धा स्वतःला शरीर समजतो. स्वतःला शरीर समजणं ही समजूत खोटी आहे आणि या खोट्या समजुतीवर बाकीची सर्व नाती आधारित आहेत. या शरीराला जन्म देणारे आईवडील, या शरीराचा जन्म ज्या भूमीमध्ये झाला, ज्या ठिकाणी झाला ती आपली मातृभूमी, आणि या शरीराशी संबंधित असणारे इतर चुलता चुलती, आई, मावशी, आत्या, इतर सर्व नातेवाईक हे या शरीराशी संबंधित आहे. मात्र मुळात हे सर्व नातेवाईक किंवा ही सर्व नाती ज्या आधारावर आधारित आहेत तो पहिला आधार जो आहे तोच समज चुकीचा आहे. तो म्हणजे आपण स्वतःला शरीर समजतो आणि या खोट्या चुकीच्या समजुतीवर आधारलेली ही सर्व नाती असल्यामुळे ही सर्व नाती केवळ काही वर्षांपुरती, काही काळापुरती आहेत, खोटी आहेत. अर्थात हा देह म्हणजे आपण नाही आहोत, हा जन्म काय आपला पहिलाच जन्म नाही आहे. अशा पद्धतीची कितीतरी जन्म, कितीतरी शरीर आपण धारण केलेली आहेत आणि सोडून दिलेली आहेत. आणि प्रत्येक जन्मामध्ये आपले वेगवेगळे आईवडील, वेगवेगळे नातेवाईक झालेले आहेत. मात्र सत्य परिस्थिती ही आहे की आपण आपलं खरं स्वरूप जर विचारात घेतलं तर आपण शरीर नसून आत्मा असल्यामुळं आपलं खरं नातं हे फक्त भगवंताबरोबर आहे, परमात्म्याबरोबर आहे. आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे. परमात्मा किंवा भगवंत सच्चित आनंद आहेत आणि त्याचा शाश्वत अंश असल्यामुळं गुणात्मकदृष्ट्या भगवंताचे जे गुण आहेत तेच गुण आत्म्यामध्ये सच्चित आनंद आपल्यामध्ये देखील तेच गुण आहेत. आपण देखील भगवंताप्रमाणे सच्चिदानंद आहोत, शाश्वत आहोत, अमर आहोत. हा देह नाशिवंत आहे आणि अशा पद्धतीची कितीतरी देह आपण धारण करतो आणि सोडून देतो, ज्याला जन्म मृत्यू म्हटलं जातं. वस्तुतः आपण कधी जन्मतही नाही आणि कधी मरतही नाही. ज्याप्रमाणे सूर्याची आणि अंधाराची कधीच गाठ पडत नाही, त्याप्रमाणे खरं तर आपण कधीच मेलेलो नाहीत आजपर्यंत आणि कधी मरूही शकत नाही. आपण स्वतःला संपवण्याची इच्छा केली तरीसुद्धा आपण संपत नाहीत. आपण फक्त शरीर बदलतो. आत्मा हा अमर आहे आणि या आत्म्याचं खरं नातं हे फक्त भगवंताबरोबर आहे. खरं नातं कोणतं आहे हे स्पष्ट झाल्यानंतर आपण आपल्यावरती खरं प्रेम कोणाचं असू शकतं ही गोष्ट सहज समजू शकतो. खरं प्रेम हे खऱ्या नात्यामध्येच असू शकेल आणि म्हणून आपण ही गोष्ट अगदी सहजपणे समजू शकतो की आपल्यावरती खरं प्रेम हे फक्त भगवंताचंच असू शकतं. भगवंत म्हणतात की सर्वच्या सर्व जीवात्मे हे माझे सनातन अंश आहोत. आपण अंश आहोत आणि भगवंत हे अंशी आहेत. अंशीचंच खऱ्या अर्थानं अंशावरती प्रेम असू शकतं किंवा आपण खऱ्या अर्थानं ज्यांची आहोत त्यांचंच आपल्यावरती प्रेम आहे आणि ते म्हणजे भगवंताचंच फक्त आपल्यावरती प्रेम असू शकतं. बाकीच्या या जगातल्या सर्व नात्यांमध्ये केवळ मोह आहे आणि काही ना काही स्वार्थ आहे. का स्वार्थ आहे? हे जग माझ्यासहित या जगातले सर्वजण आपण स्वार्थी आहोत. का आहोत? कारण या जगामध्ये आपण आलोत कशासाठी? या दुःखालयामध्ये, या मृत्यू लोकामध्ये आपण असण्याचं कारण काय? भगवंताशी द्वेष करून स्वतंत्र इंद्रिय तृप्ती किंवा स्वतंत्र भोक्ता बनण्याच्या इच्छेपोटी आपण हा भौतिक देह धारण केलेला आहे. एक प्रकारे भगवंताशी विद्रोह करून स्वतः भगवंत, स्वतः मालक, स्वतः भोक्ता, स्वतः नियंत्रक बनण्याच्या इच्छेपोटी आपण हा भौतिक देह धारण केलेला आहे. आणि म्हणून कोणतीच बद्धजीव जगत अस जीवन जगत असणारी कोणतीच व्यक्ती इतरांवरती कोणावरही खरं प्रेम करू शकत नाही. आपण हा जो भौतिक देह धारण केलेला आहे हा स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी, स्वतःच्या वासनेपोटी, स्वतः भोक्ता बनण्यासाठी धारण केलेला आहे. आणि म्हणून याच्या या ठिकाणी स्पष्ट होतं की प्रत्येकजण जो काही भौतिक जीवन जगत आहे किंवा जो आणखी मुक्त झालेला नाही, ज्याला भगवंताची प्राप्ती झालेली नाही, अशा पद्धतीनं बद्ध जीवन जगत असणारा प्रत्येक व्यक्ती हा फक्त स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी जगत असतो. इतर तो इना इतर कोणावरही प्रेम करू शकत नाही. खरं प्रेम हे फक्त भगवंताचंच असतं. आता मग दुसरी कोणतीच व्यक्ती नाही का जी आपल्यावर प्रेम करू शकेल? आहे. भगवंताव्यतिरिक्त आणखीन एक व्यक्ती आहे जी आपल्यावर खरं प्रेम करू शकते किंवा प्रेम करते, आणि ती व्यक्ती म्हणजे अशी व्यक्ती की ज्या व्यक्तीनं त्या भगवंताची प्राप्ती केलेली आहे. म्हणजे आपलं खरं नातं भगवंताबरोबर आहे, आपलं खरं प्रेम भगवंतावरच करू शकतो किंवा भगवंताचंच आपल्यावरती खरं प्रेम आहे. आणि आणखीन एक व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीनं त्या भगवंताची प्राप्ती केलेली आहे, म्हणजे जी व्यक्ती स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी जगत नाही, जी व्यक्ती स्वतःच्या काम, क्रोध, लोभ, ईर्ष्या, द्वेष या सर्व विकारांपासून मुक्त झालेली आहे आणि ज्या व्यक्तीनं भगवंताची प्राप्ती केलेली आहे, सिद्ध अवस्था प्राप्त केलेली आहे, अशी व्यक्ती मग त्याला आपण अतिशय महान वैष्णव म्हणूयात किंवा सोप्या शब्दामध्ये संत म्हणूयात. ज्यांनी भगवंताची प्राप्ती केलेली आहे अशी व्यक्ती म्हणजे संत. तेच केवळ आपल्यावरती खऱ्या अर्थानं निस्वार्थ प्रेम करू शकतात. त्यांनाच केवळ तळमळ असते बद्ध जीवन जगत असणाऱ्या या जगातल्या दुःखी लोकांची अवस्था पाहून त्यांनाच केवळ त्यांना व्याकुळता होते की या लोकांची दुःखातून सुटका कशी होईल. याच्यासाठी हे संत परिश्रम करत असतात. आणि म्हणून आपण ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की आपलं खरं नातं हे फक्त भगवंताबरोबर आहे. खरं प्रेम केवळ भगवंतच आपल्यावर करतात आणि भगवंतांचे प्रतिनिधी किंवा भगवंतांचे शुद्ध भक्त म्हणजे संत यांचंच केवळ आपल्यावरती प्रेम असू शकतं. बाकीची या जगातली सर्व नाती ही तात्पुरती आहेत, केवळ काही वर्षांसाठी आहेत आणि या प्रत्येक नात्यामध्ये काही ना काही स्वार्थ आहे. आता ही परिस्थिती सत्य आहे, मात्र यामुळं आपण काही या जगातल्या लोकांचा द्वेष करायचा नाही की बाबा सगळे स्वार्थी आहेत. सत्य परिस्थिती आहे. दवाखान्यामध्ये गेल्यानंतर प्रत्येक क्वाटवरती आपल्याला पेशंट सापडतो. मग आपण त्या पेशंटचा द्वेष करायचा नाही की दवाखान्यामध्ये एकही रोगी किंवा सशक्त किंवा पहिलवान आपल्याला पाहायला मिळत नाही, सर्वजण रोगीच आहेत, रोगी आहेत म्हणूनच ते दवाखान्यामध्ये भरती झालेले आहेत. त्या पद्धतीने प्रत्येकजण स्वार्थी आहेत, आपल्यासहित माझ्यासहित सर्वजण स्वतःच्या इंद्रियतृप्तीसाठी जगतात, म्हणून तर या भौतिक जगामध्ये आलेलो आहोत आणि यातनं आपल्याला सुटायचं आहे. आणि मग आपण इतर कुणाचा द्वेष न करता, कुणाचाही मत्सर न करता किंवा कुणाचाही तिरस्कार न करता आपण फक्त भगवंताची प्राप्ती करण्यासाठी साधना केली पाहिजे, जो या मनुष्य जीवनाचा उद्देश आहे. सर्व प्रकारच्या दुःखातून कायमस्वरूपी मुक्त होणं याच्यासाठी भगवंताची प्राप्ती करावी लागेल आणि ती भगवंताची प्राप्ती करणं हाच या मानवी जन्माचा आपला उद्देश आहे. अन्यथा इतर प्राण्याप्रमाणे केवळ जन्माला आलो तर जगायचं, कर्मानुसार किंवा आपल्या प्रारब्धानुसार जे काही सुख दुःख वाट्याला येईल ते भोगायचं आणि एक दिवस मरून या जगाचा निरोप घेऊन जायचं आणि परत दुसरं शरीर धारण करायचं. हा काही खूप मोठा पराक्रम नाही किंवा हे काय आपल्या जीवनाचं खरं ध्येय नाही. तर आपल्या जीवनाचं ध्येय हे आहे की हे शरीर थकण्याच्या अगोदर आपल्याला ही मृत्यू नावाची समस्या सोडवायची आहे.
जसं की तुकाराम महाराज म्हणतात, जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय. संपूर्ण जगाला काळ खात आहे, संपूर्ण जग मरत आहे, मात्र आम्ही त्या मृत्यूच्या किंवा काळाच्या डोक्यावरती पाय ठेवला. ती अवस्था आपण प्राप्त करू शकतो. आणि अध्यात्म किंवा परमार्थ हे याच्यासाठी आहे. धर्माचा उद्देश हा आहे. हिंदूच्या विरुद्ध मुस्लिम किंवा मुस्लिमच्या विरोधात मुस धर्म हिंदू अशा प्रकारचे गटतट किंवा एखाद्या विशिष्ट समुदायाच्या विरोधामध्ये काहीतरी लढण्यासाठी हे संप्रदाय धर्म वगैरे नाही आहे. धर्म, अध्यात्म किंवा परमार्थाचा उद्देश काय आहे? ही मृत्यू नावाची समस्या सोडवणं. आपल्यापैकी कुणालाच मरण्याची इच्छा नाही. आपल्यापैकी प्रत्येकाला मृत्यू ही अतिशय भयानक गोष्ट वाटते, दुःख वाटतं. मात्र प्रत्येकाला त्या मृत्यूच्या दुःखाला तोंड द्यावंच लागतं. मृत्यू हा प्रत्येकासाठी अटळ आहे. मग त्याच्यातून सुटण्याचं काही मार्ग आहे का नाही? तर तो आहे स्वतःचा साक्षात्कार करून घेणं, स्वतःची स्वरूप स्थिती प्राप्त करणं, की आपण शरीर नसून आपण आत्मा आहोत. हे फक्त शाब्दिक ज्ञान झालं, मात्र याचा प्रत्यक्ष अनुभव येण्यासाठी आणि तशा पद्धतीनं साधना करून भगवंताची प्राप्ती कर करण्यासाठी हा मनुष्य देह आहे. आणि ही गोष्ट फक्त आपण या मनुष्य देहामध्येच करू शकतो. म्हणून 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 तर मनुष्य जन्म किंवा मानव देह हा इतर प्राण्यापेक्षा खूप दुर्मिळ आहे किंवा दुर्लभ आहे असं म्हटलं जातं. इतर प्राण्यापेक्षा, पशुपक्षीपेक्षा मनुष्य खूप दिसायला सुंदर आहे किंवा खूप शक्तिशाली आहे म्हणून नाही, तर केवळ याच देहामध्ये आपण भगवंताची प्राप्ती करू शकतो आणि ही मृत्यू नावाची समस्या सोडवू शकतो आणि भगवंताला प्राप्त करून सर्व दुःखापासून कायमचं मुक्त होऊ शकतो. म्हणून भगवंताच्या प्राप्तीचं हे साधन असल्यामुळं हा मानवी देह अतिशय दुर्लभ आहे. आणि म्हणून आपण हा देह थकण्याच्या अगोदर, शरीर थकण्याच्या अगोदर, वृद्धावस्था जवळ येण्याच्या अगोदरच जास्तीत जास्त साधना करून स्वतःचा साक्षात्कार केला पाहिजे, भगवंताचा साक्षात्कार केला पाहिजे आणि जीवनमुक्त झालं पाहिजे. हे खऱ्या अर्थानं मनुष्य जन्माचं सार्थक आहे, कल्याण आहे. कुठंतरी चार पैशाची नोकरी मिळवणं, बँकेमध्ये, कारखान्यामध्ये किंवा कुठंतरी एखाद्या कॉलेजवरती किंवा एखाद्या कंपनीमध्ये एखाद्या ठिकाणी चार पैशाची नोकरी लागणं म्हणजे काय आयुष्याचं सार्थक किंवा कल्याण नाही. अर्थातच जीवन जगण्यासाठी, उदरनिर्वाहासाठी पैसा आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला काहीतरी कार्य करावंच लागेल आणि ते आपल्याला करायचंच आहे. मात्र ते कार्य केल्यानंतर पुढं जाऊन आपल्याला आता जगतोच आपण कशासाठी याचा देखील विचार केला पाहिजे. फक्त जगणं, जेवण करणं, झोपणं, आहार, निद्रा, भय, मैथून एवढ्यापुरतंच जीवन न जगता आपण आपल्या जीवनाचा उद्देश काय आहे तो जाणून घेऊन तो पूर्ण करण्यासाठी साधना केली पाहिजे. तरच खऱ्या अर्थानं मानव देह मिळाल्याचं आपण कल्याण केलं असं आपल्याला म्हणता येईल. आणि अर्थातच या कलियुगामध्ये भगवंताची प्राप्ती करण्याचा साधा सोपा मार्ग आहे हरिनाम.
सर्वच्या सर्व संतांनी वेगवेगळ्या काळामध्ये, वेगवेगळ्या प्रांतामध्ये, वेगवेगळ्या राज्यामध्ये होऊन गेलेल्या सर्वच्या सर्व संतांनी वेगवेगळ्या भाषेमध्ये हरिनामाचंच महत्त्व सांगितलेलं आहे. महाराष्ट्र असेल, गुजरात असेल, कर्नाटक असेल, उत्तर प्रदेश असेल, वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या कालावधीमध्ये होऊन गेलेले सर्वच्या सर्व संत आणि संपूर्ण शास्त्राचा हे तात्पर्य आहे की कलियुगामध्ये मुखानं भगवंताचं नाम घेणं हा एकच मार्ग आहे भगवंताची प्राप्ती करण्याचा. आणि शरीर थकण्याच्या अगोदर जोपर्यंत शरीर निरोगी आहे, कुठलाही आजार नाही, रोग नाही, वृद्ध नाही, तोपर्यंतच आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये भगवंताचं नाम घेऊन, हरिनामाचा आश्रय घेऊन ती अवस्था प्राप्त केली पाहिजे. हरिनामानं सर्व काही आपोआप आपोआप प्राप्त होईल. जर आपण हरिनामाची गोडी लावून घेतली आणि हरिनामाची आसक्ती जर आपल्याला लागली तर जीवनाचं सर्व ज्ञान, या जगाची सर्व सत्य परिस्थिती काय आहे, सर्व विवेक आपला जागृत होईल. प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा जो खरा दृष्टिकोन आहे तो आपल्याला प्राप्त होईल. सर्व विवेक, सर्व ज्ञान आपल्याला आपोआप प्राप्त होईल. या हरिनामाच्या साह्यानं आपण सर्व दुःखातून मुक्त होऊ शकू, सर्व शोकामधून मुक्त होऊ शकू, कोणत्याही परिस्थितीला सामोरं जाण्याची शक्ती आपल्यामध्ये येईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या भगवंताची प्राप्ती होईल आणि आपण कोणत्याही क्षणी या जगातून निघून जाण्यासाठी तयार असू, अशी अवस्था प्राप्त करणं हा मानवी जन्माचा उद्देश आहे. आणि त्याच्यासाठी हरिनाम हा एकच मार्ग आहे. आणि मग जास्तीत जास्त आपण हरिनामाचं फक्त महत्त्वच न सांगत बसता किंवा महत्त्वच न ऐकत बसता प्रत्यक्ष अंमलबजावणी केली पाहिजे, प्रत्यक्ष कामाला लागलं पाहिजे, प्रत्यक्ष साधनेला लागलं पाहिजे आणि जास्तीत जास्त हरिनाम घेतलं पाहिजे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.